यांच्या विचाराला वंदन करतो आणि आज दौलताबाद येथील देवगिरी किल्ला इथे मी भरपूर वर्षानंतर आलो आणि मी सन्माननीय आमचे आपल्या सर्वांचे नेते सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांचा आभार व्यक्त करतो. त्यांना त्यांनी हा स्वराज्य सप्ताह साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि त्या निर्णयामध्ये चांगला निर्णय म्हणजे की गड किल्ल्यांची साफसफाई करण्याचा निर्णय हे दादांनी घेतलेला असल्यामुळे आपण सर्व इथे एकत्रित आलायत. मी युवा आमचे आपले आमदार सन्मान्य विक्रम काळे साहेब, युवा अध्यक्ष सन्मान्य सूरजजी चव्हाण साहेब, आपले विद्यार्थीचे अध्यक्ष सन्मान्य कदमजी, उपस्थित सर्व आपण राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाराज आणि सन्मान्य आपले नेते दादांवर प्रेम करणारे सर्व मंडळी इथं उपस्थित आहात. सूरजजींनी सांगितल्याप्रमाणे की महाराजांनी महाराजांना आपण ऐकतो, महाराजांना आपण वाचतो, पण त्यांचं आचरण हा आपल्यामध्ये केव्हा येईल तर त्यांना वाचलेलं आणि त्यांचं ऐकलेलं आपण जर सकारात्मक इथे त्याच्यावर चाललो तर शंभर टक्के माझं मत आहे की पुढची पिढी जी येईल आपल्या नंतरची त्यांना पण यांचं ज्ञान व्यवस्थित राहील. साफसफाई हा एक महत्त्वाचा मुद्दा आपल्या भारतासाठी याच्यासाठी आहे, कारण की हायजीन आणि साफसफाई याच्यामुळेच सर्व काही रोगराई आजार पसरतात आणि त्या साफसफाईला जर आपल्यासारखी माणसं समोर येऊन पुढाकार घेतलं तर सर्व जनतेला आणि युवा तरुण मंडळींना याचं काय महत्त्व आहे ते कळेल. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्व इथे सहभागी झालात, आपण चांगल्या रीतीने इथे सन्मान्य दादांनी दिलेला उपक्रम, सन्मान्य प्रदेशाध्यक्ष साहेबांनी दिलेला उपक्रम चांगल्या रीतीने आपण इथे पार पाडू आणि जनतेला दाखवू की आपला पक्ष हा महाराजांच्या विचारावर शंभर टक्के चालणारा पक्ष आहे. आपण सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि चांगल्या रीतीने आपण समोर जाऊन हा काम हा कार्य पूर्ण करू अशी अपेक्षा करतो.